मनसे प्रमुख राज ठाकरे आणि Balasaheb Thackeray यांच्यातलं नातं संपूर्ण महाराष्ट्राला ठाऊक आहे. राज ठाकरेंनी Shivsena ला रामराम करत मनसेची स्थापना केली, मात्र तरीही कायम बाळासाहेबच राज ठाकरेंचे दैवत राहिले. माझ्या विठ्ठलाला बडव्यांनी घेरलं आहे हे राज ठाकरेंचे Shivsena ला सोडचिठ्ठी देतानाचे शब्द होते. राज ठाकरे बाळासाहेबांच्या सावलीत लहानचे मोठे झाले. विशेष म्हणजे बाळासाहेबांनीच राज ठाकरेंचं दुसरं बारसं केलं होतं, अन्यथा आज राज ठाकरे वेगळ्या नावाने ओळखले गेले असते. गेल्या वर्षी राज यांनी त्यांच्या दुसऱ्या नामकरणाचा किस्सा पुण्यातल्या एका कार्यक्रमात सांगितला होता. माझं आधीचं नाव स्वराज होतं, मात्र बाळासाहेबांच्या सांगण्यावरून मी राज या नावानं व्यंगचित्र काढू लागलो, अशा शब्दांमध्ये राज ठाकरे यांनी त्यांच्या दुसऱ्या बारशाची गंमत सांगितली. मी पाळण्यात असताना वडिलांनी माझं नाव स्वराज ठेवलं. वडील संगीतकार असल्याने मुलगा देखील पुढे जाऊन संगीत क्षेत्रात काहीतरी करेल या विचाराने वडिलांनी माझं नामकरण केलं. मात्र नंतर मला वेगवेगळेच राग येऊ लागले आणि त्या रागाचं परिवर्तन वेगळ्याच ठिकाणी झालं. मात्र अजूनही स्वराज हे नाव माझ्या पासपोर्टवर आहे, असं राज ठाकरे यांनी सांगितलं. आपल्याला राज ठाकरे हे नाव बाळासाहेबांनी दिलं अशी आठवण त्यांनी सांगितली. मी सुरुवातीला स्वराज ठाकरे नावानं व्यंगचित्र काढायचो. व्यंगचित्रातील माझ्या कारकिर्दीची सुरुवात त्याच नावानं झाली होती. मात्र सहा आठ महिन्यांतच मला बाळासाहेबांनी नावात बदल करायला सांगितला. मी व्यंगचित्राच्या क्षेत्रातील कारकीर्द बाळा ठाकरे नावाने सुरू केली, त्यामुळे तू राज ठाकरे नावानं व्यंगचित्र काढ असं बाळासाहेबांनी मला सांगितलं आणि माझं बारसं झालं, अशी आठवण राज ठाकरेंनी करतात उपस्थितांमध्ये हास्याची कारंजी उडाली होती. माझ्या घरात सर्वांची नावं संगीतातल्या विविध रागांवरूनच ठेवण्यात आली आहेत, असं राज ठाकरे यावेळी म्हणाले. माझ्या आईचं नाव मधुवंती आहे तर बहिणीचं नाव जयवंती आहे, त्यामुळे माझं नाव स्वराज ठेवलं. मुलगा संगीतात कारकीर्द करेल असं कुटुंबियांना वाटत होतं, म्हणून त्यांनी माझं नाव स्वराज ठेवलं, असं राज ठाकरे यांनी सांगितलं. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून made in Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपल्यासाठी नवनवीन व्हिडिओ मराठीमध्ये घेऊन येत असतो.